शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो, मात्र या शेतकऱ्याच्या विरोधात हा भाजप सरकार आहे. सातत्याने आमदार बच्चू कडू हे शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावर येत आहेत. त्यांनी पाठीमागे एक रॅली काढली, यानुसार त्यांच्यावर एक या आंदोलनाची दखल घेऊन सरकारनं अहवाल घेतला आहे. आपण एकीकडे पाहतोय या ठिकाणी बड्या बड्या उद्योगपतीचे कोणताही अहवाल न घेता हजारो करोडोंचे कर्जमाफी केले जाते, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांना अहवालाची प्रतीक्षा करावी लागते. ही दुर्दैव आहे. एकीकडे शेतकऱ्याचे आंदोलन करत असताना विजय घाडगे पाटलाला मारलं जात आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय ज्या ठिकाणी शक्तीपीठाची गरज नाही, शक्तीपीठ रस्त्याची गरज नाही, त्या ठिकाणी शक्तीपीठ रस्ता निर्माण केला जातोय. हे कशासाठी व का? आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आले. या रस्ता रोकोस काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहे.
सर्वांना माझा स्नेह जिजाऊ जय भीम. मी सुनंदा रमेश लोखंडे, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड अंबाजोगाई. आज शेतकऱ्यांचं जे कर्जमाफीसाठी आंदोलन चालू आहे, रस्ता रोको चालू आहे, सरकारला मला हे सांगायचं आहे, तुम्ही शेतकरी भिकारी म्हणता, भिकारी कोणी केला हो शेतकरी? तुम्हीच भिकारी केला ना. शेतकऱ्यांच्या डोक्यावर एवढं कर्ज केलेलं आहे, शेतकरी आज फाशी घेऊन मरतोय सर. तुम्ही वरी बसून ऑफिसमध्ये खाता, जेव्हा शेतकरी शेतामध्ये पिकवतो तेव्हा तुम्ही ऑफिसचा डबा घेऊन खाता सर. मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही जे शेतकऱ्यांवर जे कर्जाचं बोजा लादलेला आहे ना, ह्यांचा एक ना एक रुपये कर्ज माफ करा, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत, असा इशारा मी संभाजी ब्रिगेडच्या तालुका अध्यक्षाच्या वतीने देते. आणि शासनाला हे सांगते की शेतकऱ्याची तुम्ही कीव करा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जर चांगला जगेल तर आपण जगणार आहोत सर्वजण. ऑफिसमध्ये बसणं सोपं असतं, आदेश देणं सोपं असतं. शेतात जाऊन बघा, शेतकरी आज भाकरी चटणी खातोय, तुम्हाला त्याची खंत आहे का सर? मी एवढं सांगू शकते का त्याची कर्जमाफी आहे, कर्जमाफी करावा, नाहीतर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या महिला सर्व शेतकरी बांधवांना घेऊन आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा करते. जय जिजाऊ, जय शिवराय.